बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो पाया तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हो फक्त बाप घरासाठी. शिव्या शाप या जगाचा बाप घेतो सारे माथी. घर बायको नि मुले यांना जगविण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा. बाप आपल्याला कधीच रडताना दिसत नाही. तो त्याचे सगळे अश्रू एका क्षणासाठी साठवून ठेवतो आणि तो क्षण म्हणजे बाप साठवतो अश्रू पाही वाट त्या क्षणाची, जन्मभर रडतो लेक जाताना सासरी.